येळकोट जय मल्हार. आता येळकोट येळकोट. या साईडला आरती सुरू आहे. या साईडला दिसत दवना, देवाला आवडणारा दवना, हर, फुलं, नारळ, ओटीचं सामान. विवाह जोडपे असतात ते पाच पायऱ्या उचल घेण्याची प्रथा प्रथा आहे. तर जेजुरीला आपण आलेलो आहे, सर्वप्रथम आपण दर्शन घेऊया. चला. साईडला द्वारकामाई बस लागली आहे, त्याची बस आहे, त्या बसने आपण जाणार आहोत अं, जेजुरीला. या साईडला सामान भरायचं काम सुरू आहे का, आणि या साईडला सामान वगैरे भरण्याचे काम सुरू आहे. आता नऊ वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता रात्री आपण जाणार आहोत जेजुरीला जाणार आहोत. सगळी तयारी झाली. ही दोन नंबर गाडी आहे आणि ही आपल्या चौलचीच गाडी आहे द्वारकामाई. चल जय मल्हार. द्वार साईडला देवाची पालखी देखील चढवलेली आहे. गाडीतला पालखी चढवण्याचं काम देखील सुरू आहे. या गाडीत आपण देवाच्या गाडीत असणार आहोत. ललिता ट्रॅव्हल्स एक नंबर गाडी आहे ही. तर फायनली आता आपली पण एक नंबरची गाडी आलेली आहे ललिता ट्रॅव्हल्स. तर या गाडीमध्ये आपण बसणार आहोत. चला आता पालखी वगैरे चढून झालेली आहे आणि थोड्याच वेळात आता सामान वगैरे चढवतील आणि या, या गाड्या सुटणार आहेत. टोटल चार गाड्या आहेत. थेट आता भेटू आपण जेजुरीला सकाळी पहाटे. चला जय मल्हार.
फायनली मंडळी आता आपण पोहोचलो जेजुरीला. तर सर्वप्रथम आपण आलेलो आहेत करा नदीला आलेलो आहेत आणि इथे कार पार्किंगसाठी पण सुव्यवस्था केलेली आहे. तर सर्वप्रथम आपण आंघोळ करूया. चला करा नदीत स्नान करू आणि आपल्या व्हिडिओला पुन्हा सुरुवात करणार आहोत. चला येलकोट येलकोट जय मल्हार. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी मागील व्हिडिओतला तुम्ही बघितलेलं मुरुड कोळीवाड्यातील पालखी सोहळा आणि दुसऱ्या दिवस शुक्रवारी आपण रात्री निघालो जेजुरीला. तर आपण साडेबाराला रात्री निघालो आणि आता वाजलेले आहेत आठ. आठ वाजता आपण करा नदीवर पोहोचलेलो आहे. सर्वप्रथम देवाची आंघोळ केली जाते. आत्ताच मी पण करा नदीवर आंघोळ केली आणि व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर येलकोट येलकोट जय मल्हार व्हिडिओमध्ये नक्की टाका. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता करा नदी. येलकोट जय मल्हार. आता हा आणि आताच यांची आंघोळ झाली. चला कसा वाटला आंघोळ? एकदम हा एक नंबर. हा मंडळी समोर दिसत ते करा नदी दिसत, त्याच करा नदीच्या पाण्याने देवाला अभिषेक आंघोळ घातली जाते. देवाची आंघोळ सुरू आहे करा नदीच्या पाण्याने. सर्वप्रथम या साईडला आरती सुरू आहे. मंडळी आता आपण मुख्य प्रवेशद्वारातून या साईडला सामान उतरण्याचं काम सुरू. आपली एक नंबरची ललिता गाडी आणि आपलं सामान वगैरे उतरून झालेलं आहे आणि आता गाडी पण चालली. तर चला सर्वप्रथम सामान उतरून घेतलेलं आहे फटाफट आणि आता रूमवर जाऊ. हे बघा या साईडला असे छोटे छोटे रूम पण असतात. आपण रूम घेतले तर रूमवर जाऊ आपण. चला टाटा बाय बाय ललिता गाडी. आणि समोर या साईडला या दादांचे बघा पेरू मोठे मोठे बघा कसली साईज आहे, एक नंबर पेरू आहे. तर चला आता आपण आता चाललोय म्हणून नंतर येऊ त्यांच्याकडून, येतो नंतर. एक नंबर पेरू आहे. मंडळी या साईडला दर्शन झालं ते बालूमामाची मेंढरांचं दर्शन झालेलं आहे. हे बघा धनगराची मेंढर, बानुबाईची मेंढर. तर बानुबाईंचे बानुबाईंच्या मेंढराचं देखील दर्शन झालेलं आहे. चिचिया बनत आलो ना आता.
विवाह जोडपे असतात ते पाच पायऱ्या उचलून घेण्याची प्रथा प्रथा आहे. तर जेजुरीला आपण आलेलो आहे, सर्वप्रथम आपण दर्शन घेऊया. चला. या साईडला दिसत दवना, देवाला आवडणारा दवना, हार, फुलं, नारळ, ओटीचं सामान देखील भेटेल. चला, येलकोट येलकोट जय मल्हार. पब्लिकची क्राऊड बघू शकता तुम्ही. श्री मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो, महाद्वाराजवळ. आणि आता साडे अकरा वाजून गेलेले आहेत. मल्हार प्रसाद भंडार वीरकर, बरोबर देवळाच्या नंदी चौकाच्या समोरच यांचं शॉप आहे भंडारा खोबऱ्याचं, आणि प्रसादाचं देखील शॉप आहे, पेढे सर्व शॉप आहे. तर तुम्ही जरूर विजिट करा, इथे भरपूर आता शॉप आहे त्यांच्याकडे पण जा, असं काही नाही. तर चला सर्वप्रथम दर्शन घेऊया, गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया सर्वप्रथम. श्री गणेश मंदिर श्री क्षेत्र जेजुरी, गणपती बाप्पा मोरया. तसेच या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे हार, दवना, फुलं, नवीन लग्न झालेले जोडपे बघा जेजुरीला आले आहेत देवाच्या दर्शनासाठी. आणि मुख्य द्वारातून आपण प्रवेश केलेला आहे. आता आपण वरती जाऊ, देवाचं सर्वप्रथम दर्शन घेऊया. चला, येलकोट येलकोट जय मल्हार. पब्लिक भक्तगणांची भरपूर रांग आहे, गर्दी आहे. येलकोट जय मल्हार. वीरभद्र देवाचे अद्भुत दर्शन तुम्हाला घडत आहे. समोर आहे ते आद्य क्रांत क्रांतीवीर नववीर उमाजी नाईक समाज सुधारक यांची मोठी भले स्मारक तुम्हाला दिसत आहे. चला, आणि इथून परिसर बघा, जेजुरीचा परिसर. जसे जसे आपण वरती जाणार तस तसं आपल्याला तो उंच उंचच वाटणार. जेजुरीगड पर्वत शिवलिंगकार मृत्यूलोकी जणू कैलास शिखर. तर कैलासचा पर्वत आपण चढायला सुरुवात केलेली आहे. असा एक उल्लेख आहे की गडाला नऊ लाख पायऱ्या, नऊ लाख पायऱ्या चढून आपल्याला गडावर जायचं आहे. समोरच मंदिर आहे, श्री हेगडे प्रधान मंदिर दिसतं तुम्हाला. चला दर्शन घेऊया. हेगडे प्रधान महाराज की जय. हर हर महादेव.
जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोके जणू कैलास शिखर. तर फायनली आता पोहोचलो आपण मुख्य प्रवेशद्वार श्री मार्तंड देवस्थान जेजुरी. तर आता संध्याकाळचे सहा वाजायला आलेले आहेत. तर चला लवकर लवकर आपण दर्शन घेऊया, कारण गर्दी वाढ. तेल झाला विघ्न टाळा. गर्दी फुल रांग आहे. या रांगेसाठी मला वाटतं दोन तास तरी आरामात लागतील. तर चला आता आपण थोडाफार पोहोचलो, अजून अर्धा एक तास तरी जाईल रांगेतला उभं राहण्यासाठी. लाखो भाविकांची गर्दी देखील आहे. जेजुरीला आपण आलेलो आहे. चला बघितले ते दगडावर देवाच्या मंदिरावर हे बघा असे कोरीव काम केलेले आहे, शिल्पकला असे कोरीव काम केलेले आहे. चला आपण लाईनीतला उभे राहिलो आणि देवाच्या दर्शनासाठी भक्तगणांची लाईन बघा, जवळजवळ दीड तास गेले. आणि त्या साईडला दिसतोय तो कडा कडेपठार, कडेपठारकडे जाण्याचा मार्ग दिसतो त्या साईडला. या साईडला देव घोड्यावर सवार झालेले आहेत. भक्तगणांची भरपूर रांग आहे. आतमध्ये व्हिडिओ करण्यास सक्त मनाई आहे. साईडला त्याचं देवकाठी दिसतंय. हा देवकाठी, तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. जेजूर गडावर आपण आलेले आहेत आणि आता साडेसहा वाजलेले आहेत, सध्या संध्याकाळ झालेले आहे. आणि भक्तगणांची क्राऊड बघा, गर्दी बघा, सर्वजण भंडार उधळत. चला आपण पण आता दर्शन घेऊया आतमध्ये.
तर मंडळी मस्तपैकी देवाचं दर्शन झालेलं आहे. फोटो काढण्यास फक्त मनाई आहे. तर चला आपण मनोभावे अं, खंडेरायाचं दर्शन घेतलेलं आहे. चला जय मल्हार. मंदिर खंडोबाचा आणि समोर आहे तो कानोपात्राचा झाड आहे. तर आपण आता दीपमालेजवळ जाऊ. आता दर्शन आपलं झालंय. फोटो व्हिडिओ काढण्यास फक्त मनाई असल्यामुळे आपण मनोभावे दर्शन घेतले. चला आता देवाच्या आपण कासव जिथे आहे तिथे आपण भंडार उचलूया. बघा इथे काठी पण आलेले आहे. या साईडला इथे देवाची काठी दिसते. मंडळी आपल्याला श्री खंडेरायाचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये फोटो वगैरे काढण्यास सक्त मनाई आहे. तर चला मनोभावे दर्शन घेतलंय. तर इथून आता भानुबाईच्या वाड्याकडे जाऊ आणि तिथून आपली सात वाजता पालखी जवळ जाणार आहोत, कारण पालखीजवळ आरती आहे, सात वाजता उद होणार आहे. तर चला आता इथे दर्शन घेऊन झालेलं आहे. सर्वांनी कमेंट मध्ये येलकोट येलकोट जय माता नक्की टाका. या साईडला आहेत विष्णू पद आहे. चला दर्शन घेऊया. बाजूलाच आहे श्री जरांडेश्वर हनुमान, रामदूत हनुमानाचे देखील दर्शन तुम्हाला घडलेलं आहे. बोला बजरंग बली की जय. रामदूत हनुमान.
चं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि बघा या साईडला ती भानुबाईची मेंढर आहे. चला येळकोट येळकोट जय मल्हार. तर मंडळी आपलं देवदर्शन करून झालेलं आहे आणि आता पावणे सात सात वाजायला आलेले आहेत. आपल्याला उद्याला पण जायचं आहे, त्यासाठी आपण आता डायरेक्ट उद्याला भेटू अं, पालखीजवळ. चला येळकोट येळकोट जय मल्हार. फायनली आता आपण पोहोचलो, पण आपल्याला का उद काय भेटला नाही. देवाचं आपण दर्शन घेऊया पालखीतलं. चला येळकोट येळकोट जय मल्हार. पालखी मस्त हरा फुलाने सजवलेले आहे. कुलदैवत खंडेरा. मंडळी तुम्हाला खंडोबा देवाचे अद्भुत दर्शन देखील झालेले आहे. जेजुरी दर्शन अं, आपण खालीच गेलो, कडेपठारावर उद्या सकाळी जाणार आहोत. तर आपण व्हिडिओ इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार नक्की टाका. तर आता चला, आता जेजूर किल्ल्यातलं दर्शन घेऊन झालेलं आहे आपलं. भरपूर गर्दी होती, सर्व बघितलं आपल्या देवाचं अद्भुत दर्शन देखील द- अं, घडलेलं आहे. तुम्हाला तर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय मल्हार.
तर फायनली आता नऊ वाजले ते रात्रीचे आणि हे बघा सायरन वाजलाय. याचा अर्थ म्हणजे आता मंदिरातला तुम्हाला दर्शन घेता येणार नाही, मंदिर बंद झालेलं आहे, त्यासाठी सायरनचा आवाज केला जातो. नऊ वाजलेले आहेत. चला येळकोट येळकोट जय मल्हार. व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. सर्वांनी कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार नक्की टाका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.